ते 370 कलम रद्द केलं. अरे काय चर्चा आपल्या लोकांमध्ये व्हॉट्सअपमध्ये, 370 कशाला रद्द केलं, आताच का केलं, पहिलं का नाही केलं, अमक टमक हे ते. आपला समाज ऍक्शन रिॲक्शन देण्यामध्ये एक नंबर है. बाप की औलाद है ना, बाबा साहब की औलाद है. हम तो रिएक्शन देंगे भैया, किसको अच्छा लगो या नहीं लगो, हम तो रिएक्शन देंगे. पण रिएक्शन देता समय याच्या पुढे रिॲक्शन देताना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची प्रतिमा, त्यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून आपण रिॲक्शन दिलं पाहिजे. 370 रद्द झाली. 370 रद्द झाली तर अनेकांच्या पोटात दुखायला लागलं, अनेक लोक काय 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 बोलायला लागले. अरे 370 रद्द झाल्याच्या नंतर त्या जम्मू काश्मीरमध्ये संविधानाची अंमलबजावणी कधी होत नव्हती. आपलं संविधान ते लोक मानत नव्हते. 370 नरेंद्र मोदीजीने रद्द केलं आणि त्या ठिकाणी आज आम्ही मीडियामध्ये वाचतोय की तिकडे निवडणूक जाहीर झाली आणि निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर मतदारसंघ SC ST साठी राखीव झाले. म्हणजे आता तिथे बाबासाहेबाला मानणारा माणूस तुमच्या जम्मू काश्मीरमध्ये संसदमध्ये जाऊन बसणार. ही किमया ज्या पंतप्रधानाने केली. होय, मी बाबासाहेबांचा लेक आहे, मी बाबासाहेबांचा पुत्र आहे, खोटं बोलूच शकत नाही इकडे. मी त्याचं अभिनंदन करतो, त्याचं कौतुक करतो.